सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, आज मी ही छोटीशी रांगोळी बनवली आहे आणि पाच नंबरमध्ये बनवली आहे मी ही रांगोळी. त्याच्यासाठी आता मी ही व्हाईटमध्ये बनवली. आता मी कलर वापरणार आहे, तर तुम्हाला जे कलर कॉम्बिनेशन छान वाटेल ते तुम्ही घेऊ शकताय. तर मी इथे दोन कलर घेतले आहे, ऑरेंज कलर आणि जांभळा कलर. तर आता आपण सुरुवात करूया ह्या रांगोळीला कशी बनवायची ते आपण बघूयाच. तर सुरुवातीला आपण पाच मोती घ्यायचे आहेत, जांभळ्या रंगाचे पाच मोती घ्यायचे आहे. बघा, जांभळ्या रंगाचे पाच मोती घेतले आणि त्याच्या दोऱ्यात विणून घ्यायचे आणि मागे थोडासा दोरा शिल्लक ठेवायचा आहे. बघा, थोडासा दोरा शिल्लक ठेवायचा बघा. आणि ह्या सर्व मोत्यांमधून पाच मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा, इथे मी थोडासा दोरा शिल्लक ठेवला होता आणि असा बघा याचा असा गोल तयार करून घ्यायचा आहे पाच मोत्यांचा. आणि हा जो दोरा आहे त्याला अशी गाठ द्यायची आहे. बघा बघा असा गोल तयार होतो पाच मोत्यांचा. दोन गाठ द्यायची आहे. तुम्हाला वाटलं आधीच गाठ द्यायची तर तुम्ही देऊ शकताय किंवा असंही करू शकताय. एकदम घट्ट गाठ द्यायची आहे आणि नंतर एका मोत्यातून पुढे सुई काढून घ्यायची आहे, जेणेकरून ती गाठ जी आहे ती एका मोत्यात निघून जाते पुढच्या. आणि हा उरलेला दोरा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, असा आपण पाच मोत्यांचा गोल केला सुरुवातीला. आता आपल्याला असेच पाच मोत्यांचे गोल करायचे आहेत, बारा करायचे आहे टोटल. बघा, आता मी चार मोती घेतले, चार मोती घेतले कारण इथे हा पाचवा मोती असणार आहे, त्यासाठी फक्त चारच मोती घ्यायचे आहे, म्हणजे आपला पाच नम पाच मोत्यांचा गोल पूर्ण होतो. बघा, हा झाला दुसरा पाच मोत्यांचा गोल तयार. आता काय करायचं आहे, सुई बघा इथे आहे, तर आता एक आणि दोन या दुसऱ्या मोत्यापर्यंत सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, लक्षात घ्या एकदम व्यवस्थित. बघा, आता परत चार मोती घ्यायचे चार चारच मोती घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण फक्त पाच घेतले, नंतर चार चार मोती घ्यायचे आहे आणि शेवटी परत आपण कमी करणार आहे मोती. बघा आता हे दोन झालेले आहे. आता ह्या मोत्यातून, ज्या मोत्यातून दोरा बाहेर निघाला आहे त्याच मोत्यातून सुई परत फिरवून घ्यायची आणि हा होतो इथे तिसरा गोल तयार. बघा आता परत सुई फिरवून घ्यायची आहे. बघा आता इकडे दोरा आहे, मग अशी इकडनं निघाला होता तर आपण इकडनं दोरा निघाला होता तेव्हा आपण दोन मणी मोजले. आता इकडनं दोरा निघाला आहे तर आपल्याला तीन मणी मोजायचे आहे, एक दोन आणि तीन. त्या तिसऱ्या मण्यामध्ये आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. बघा आपल्याला ह्या गोल जे पंचकोन आहे त्यांचा आपल्याला गोल तयार करायचा आहे. त्यासाठी बघा जे मधल्या बाजूने आहे ते एक एकच मोती येणार आहे आणि बाहेरच्या बाजूने हे दोन दोन मोती येणार आहे. तुम्हाला बघा दाखवते मी इथे, मधल्या बाजूने सगळे मोती एक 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 मोती आलेले आहे आणि बाहेरच्या बाजूने दोन दोन मोती घ्यायचे आहे. त्यासाठी बघा आता परत आपल्याला चार मोती घ्यायचे आहे. हे घेतले आपण चार मोती आणि या मोत्यातून दोरा निघाला आहे त्याच मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत एक गोल तयार करायचा. म्हणजे याला असा एक आकार यायला सुरू होतो, आपोआप त्याला गोल आकार यायला सुरू होतो. जेव्हा दोरा ह्या बाजूने निघेल तेव्हा दोनच मोती मोजायचे आणि जेव्हा बाहेरच्या बाजूने निघेल तेव्हा तीन मोती मोजायचे. या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकताय, म्हणजे चूक होणार नाही. बघा दोन नंबरच्या मोत्यामध्ये मी सुई काढून घेतली आहे. बघा आता परत घ्यायचे आहे आपल्याला चार मोती. हे घेतले चार मोती आणि या मोत्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. बघा आता आली आहे सुई बाहेरच्या दिशेने. बघा बाहेरच्या दिशेने आला आहे दोरा. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं मधल्या बाजूने येईल तेव्हा दोन मोती मोजायचे आणि बाहेरच्या दिशेने येईल तेव्हा तीन मोती मोजायचे, म्हणजे एक दोन आणि तीन. या तिसऱ्या नंबरच्या मोत्यामध्ये सुई पुढे काढून घ्यायची आहे.
आणि याच पद्धतीने सगळा गोल पूर्ण करायचा आहे. बारा गोल झाले पाहिजे. तर आता फक्त सुरुवातीला अकराच गोल करायचे आहे आणि बारावा गोल आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर मी आता अकरा गोल पूर्ण करून घेते आणि तुम्हाला दाखवते बारावा गोल जोडायचा कसा. बघा मी इथे हे जे पाच मोत्यांचे गोल आहे ते अकरा पूर्ण करून घेतलेले आहे. आता आपल्याला ते जो बारावा गोल आहे तो आपल्याला जोडायचा आहे. तर बघा मधल्या दिशेने दोरा निघाला आहे. बघा मधल्या दिशेने दोरा निघाला आहे. तर आपल्याला आता एक मोती घ्यायचा आहे. बघा लक्ष द्या, एक मोती घ्यायचा आहे आणि बघा इकडचा हा गोल आणि इकडचा हा गोल, तर हा जो गोल आहे इकडचा त्या मोत्यामध्ये आपल्याला सुई वरती काढून घ्यायची आहे बघा. आणि आता दोन मोती घ्यायचे, दोन मोती घेतले आणि हा जो मोती आहे त्या मोत्यामधून सुई खाली काढायची आणि हा झाला बघा बारावा जो गोल आहे तो इथे पूर्ण झाला बघा. असा आपल्याला गोल तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला सुई वरती काढून घ्यायची, वरच्या दिशेने आपल्याला सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा असा गोल तयार होतो बघा. तर बघा हा झाला गोल तयार, बारा मोत्यांचा, बारा गोल आहेत हे. तुम्हाला वाटले तुम्हाला दहा घ्यायचे असतील तर तुम्ही दहा पण घेऊ शकताय. तर आता आपण पुढे बघूया. आता आपल्याला सुई बघा हे जे दोन हे जे दोन गोल आहेत, हा एक आणि हा एक, तर त्या एका मोत्यामध्ये सुई या दिशेने अशी बाहेर काढून घ्यायची आहे बघा. हे दोन गोल, त्याच्यातला हा एक मोती आणि हा एक मोती, या दोन मोत्यांमध्ये आपल्याला काम करायचं आहे. तर आता आपल्याला घ्यायचे आहे सहा मोती, सहा मोती घ्यायचे. आता मी ऑरेंज कलर घेणार आहे. हे घेतलेत सहा मोती आणि त्या सहा मोत्यांचा गोल तयार करायचा. बघा हा इकडे मोती आणि इकडचा मोती, त्या दोनही मोत्यांमधून सुई गोल फिरवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने असा एक गोल तयार होतो. आता परत पुढे दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा पुढचे दोन मोती, त्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढायची. आणि आता घ्यायचे आहे पाच मोती. सुरुवातीला आपण सहा मोती घेतले आणि आता आपल्याला पाच पाचच मोती घ्यायचे आहे.
हे घेतले पाच मोती आणि हा जो एक मोती आहे ऑरेंज कलरचा एक मोती, त्या मोत्यातून सुई खाली काढायची आणि ह्या दोन मोत्यांमधून पुढच्या दोन मोत्यांपर्यंत सुई फिरवून घ्यायची आहे. बघा, ह्या दोन मोत्यांमधून फिरवली, आता पुन्हा पुढच्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढायची. बघा या पद्धतीने. आता परत पाच मोती घ्यायचे आहे ऑरेंज कलरचे. हे घेतले पाच मोती आणि हा जो एक ऑरेंज कलरचा मोती आहे त्या मोत्यातून सुई खाली काढायची आणि पुन्हा एकदा या दोन मोत्यांमधून पुढच्या दोन मोत्यांपर्यंत सुई पुढे काढून घ्यायची आहे. या पद्धतीने हे सगळे गोल पूर्ण करायचे आहे आणि शेवटचा गोल पूर्ण करायला कसं करायचं मी तुम्हाला दाखवतेच. आता मी एवढं पूर्ण करून घेते आणि मग मी तुम्हाला पुढे सांगते. आता बघा, मी एवढं एवढे गोल पूर्ण करून घेतले आहे. आता इथे शेवटचाच फक्त गोल बाकी आहे. तर बघा, आता ह्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. आपल्याला हा जो गोल आहे तो जॉईन करायचा आहे. आता हा जो एक ऑरेंज कलरचा मोती आहे त्या मोत्यातून सुई वरती काढायची आहे आणि आता फक्त चारच मोती घ्यायचे आहे. आपण सुरुवातीला सहा घेतले, नंतर पाच पाच मोती घेतले आणि आता शेवटच्या गोलासाठी आपण फक्त चारच मोती घेणार. बघा, आणि हा जो ऑरेंज कलरचा मोती आहे त्या मोत्यातून सुई खाली काढायची आणि हा झाला आपला पूर्ण गोल तयार झाला. आता सुई परत एकदा फिरवून घ्यायची आणि वरती काढून घ्यायची आहे. बघा, ह्या मोत्यामधून ऑरेंज कलरच्या आणि परत हे जे दोन मोती आहे ना ऑरेंज कलरचे, बघा पुढच्या पाकळीचे दोन, त्या मोत्यांमधून सुई वरती काढली. बघा, तीन मोत्यांमधून सुई मी वरती काढून घेतलेली आहे. असं एवढं पण फुल छान वाटतं बघा. तर आता आपण पुढची स्टेप बघूया. आता पुढच्या स्टेपला जरा बदल आहे, जरा व्यवस्थित बघा. बघा, आता पुढे मी किती मोती घेतले आहेत, सहा मोती घेतले आहेत टोटल. तर त्याच्यामध्ये एक ऑरेंज कलरचा मोती, चार मोती जांभळ्या कलरचे आणि अजून एक मोती ऑरेंज कलरचा घेतला आहे. टोटल सहा मोती घेतले आहे. बघा, इथून दोरा निघालेला आहे आणि आता आपल्याला याची अशी गोल पाकळी तयार करायची आहे ह्या पद्धतीने. तर थोडासा बदल आहे त्याच्यामध्ये.
तर काय करायचं आहे आपल्याला, जर कोणी माझा व्हिडिओ बघितला असेल मागचा, टेबल मॅट बनवलेला आहे मी, ताटावरचा रुमाल, त्याच्यामध्ये जशी पद्धत वापरली आहे मी त्या पद्धतीने इथे ही पुढची स्टेप करायची आहे. तर बघा काय करायचं आहे, हा जो ही जी पाकळी आहे त्या पाकळीच्या खालच्या बाजूने बघा, फक्त खालच्या बाजूने दोरा वरती काढायचा आहे. एक आपल्याला पिळा द्यायचा आहे फक्त बघा. आणि मी खालच्या दिशेने सुई वरती काढली आणि आता वरच्या दिशेने हा जो ऑरेंज कलरचा मोती आहे ना त्या मोत्यामध्ये सुई वरती काढायची आहे. म्हणजे बघा फक्त पिळा दिला आहे बघा, दोरा इथे मोकळा आहे बघा, बघू शक बघू शकताय तुम्ही. आपल्याला असा फक्त एक पिळा देऊन आपल्याला ही पाकळी पूर्ण करायची आहे. बघा अशी गोल पाकळी तयार झाली आहे. पुढची पाकळी दोन तीन मी तुम्हाला करून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कसं करायचं ते. आता इथे आपण सहा मोती घेतले, सहा मोत्यांचा गोल झाला बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. पुढे जो होणार आहे त्याच्यात आपल्याला मोती वाढवायचे आहे. म्हणजे बघा बघा हा जो गोल आहे इथला बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा असे सहा मोती आहेत इथे. आणि पुढच्या मोत्यामध्ये पुढच्या भागात बघा, पुढच्या पाकळीमध्ये एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे हे सात मोत्यांचा गोल आहे आणि हा सहा मोत्यांचा गोल आहे. एक मोती इथे जास्त घ्यायचा आहे, एवढा बदल फक्त आहे, बाकी वेगळं काही नाही. तर त्या हिशोबाने बघा सुरुवातीला मी सहा मोती घेतलेत आणि आता पण सहाच मोती घ्यायचे आहेत. तर बघा त्याच्यामध्ये आपल्याला जांभळ्या रंगाचे पाच मोती घ्यायचे, हे घेतले जांभळ्या रंगाचे पाच मोती आणि ऑरेंज कलरचा एक मोती, असे झाले सहा मोती. सहा मोती घेतलेत आपण बघा. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बघा ह्या पाकळीमधून सुई मी वरती काढली फक्त त्या गोल पाकळीमधून बघा, आणि हा जो ऑरेंज कलरचा मोती आहे त्या मोत्यामधून सुई वरती काढली, म्हणजे आपल्याला फक्त एक पिळा देऊन घ्यायचा आहे बघा, इथे असा फक्त पिळा द्यायचा आहे. आणि ही झाली दुसरी पाकळी तयार. आता तिसऱ्या पाकळीला काय करायचं, आपल्याला मोती कमी करायचे आहे. आता पाच मोती घ्यायचे, मग त्याच्यामध्ये चार मोती असणार जांभळ्या रंगाचे आणि एक मोती असणार ऑरेंज कलरचा, असे पाच मोती.
आणि नेहमीप्रमाणे या पाकळीमधून सुई वरती काढायची आणि वरच्या दिशेने ऑरेंज कलरच्या मोत्यातून परत एकदा वरती काढून घ्यायची. असा फक्त आपल्याला पिळा देऊन घ्यायचा आहे. बघा, ह्या पद्धतीने आपल्याला या सर्व पाकळ्या पूर्ण करायच्या आहे, पूर्ण इथपर्यंत. इथपर्यंत आले की मी तुम्हाला दाखवते इथे पुढे कसं जॉईन करायचं ते. तर मी आता पूर्ण करून घेते, मग आपण पुढे बघूच. तर बघा, एवढं गोल मी पूर्ण केला आहे. इथे शेवटचं फक्त जॉईन करायचं बाकी आहे. तर आता तिथे आपल्याला पाच मोती घ्यायचे आहेत जांभळ्या रंगाचे, पाच मोती घ्यायचे आणि हा जो ऑरेंज कलरचा मोती आहे त्या मोत्यातून सुई खाली काढायची. बघा, खाली काढून घ्यायची आणि ह्या हा जो गोल आहे त्या गोलामधून खाली काढून घ्या आणि मागच्या बाजूने बघा इकडनं असं, म्हणजे आपण जसं पिळा देत आलो आहे ना त्याच पद्धतीने इकडनं पण आपल्याला पिळा द्यायचा आहे आणि ह्या ऑरेंज कलरच्या मोत्यामधून सुई परत एकदा वरती काढायची आहे. फक्त एक पिळा देऊन वरती सुई काढून घ्यायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीने इथे ही डिझाईन एवढी तयार झाली आहे. थोडासा षटकोनी आकार आला आहे, बघा दिसत असेल तुम्हाला. त्याला कारण इथे आपण मोती कमी जास्त केलेले आहेत त्यासाठी षटकोनी आकार आला आहे थोडासा. आणि विणताना थोडं ढिल्ल्या हातानेच विणा, घट्ट नका विणू, थोडीफार गोळा होते ती, त्यामुळे एकदम ढिल्ल्या हाताने विणा. आता आपण पुढची स्टेप बघूया. मी असं फिरवून घेतली आहे बघा डिझाईन. आता आपल्याला काम फक्त कुठे करायचं आहे लक्षात घ्या. हे जे चार चार मोती आहेत ना, बघा इथे चार आहे, इथे पाच आहे, इथे चार आहे, इथे पाच आहे. तर जे चार चारचे मोती आहे ना त्या मोत्यांमध्ये आपल्याला काम करायचं आहे. तर चला, हे जे दोन जांभळे मोती आहेत त्या दोन जांभळ्या मोत्यांमधून सुई वरती काढायची आहे. बघा, सुई दोन मोत्यांमधून पुढे काढून घेतली आणि आता तिथे आपल्याला घ्यायचे आहे मोती, पाच ऑरेंज कलरचे मोती घ्यायचे. बघा ह्या पद्धतीने घ्या असे ह्या ह्या दिशेने. आणि काय करायचं आहे, एका मोत्यातून बघा पाच मोती घेतले, एक मोती सोडायचा पहिला, दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढायची इथे दोरा पकडून ठेवायचा आहे आणि हा खाली ओढून घ्यायचा. पहिला सोडला, दुसऱ्या मोत्यातून आपण दोरा खाली घेतला आणि मग दोन मोती घ्यायचे आहे. बघा, दोन मोती घ्यायचे ऑरेंज कलरचे आणि हा जो पहिला मोती आहे बघा, हा पहिला मोती, त्या मोत्यातून सुई खाली काढायची आहे आणि इकडच्या जांभळ्या मोत्यामध्ये, म्हणजे इकडनं दोरा निघाला आणि आता इकडच्या दिशेने आपल्याला दोरा पुढे काढून घ्यायचा आहे. बघा, अशी छोटीशी पाकळी आपल्याला तयार करायची आहे. बघा, अशी छोटीशी पाकळी तयार झाली इथे. आता काय करायचं आहे आपल्याला, तीन मोती घ्यायचे आहे, त्यात एक जांभळा मोती आणि दोन मोती ऑरेंज, असे तीन मोती घ्यायचे आहे आपल्याला. आणि बघा, लक्ष द्या, हा जो हा जो मोती आहे एक आणि दोन, त्या मोत्यातून ह्या ह्या दोन मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा, इथे असं सहा मोत्यांचं असं फूल तयार होतं. आणि आता ह्या दुसऱ्या दिशेने ह्या दुसऱ्या दिशेने ह्या जांभळ्या मोत्यात सुई काढून घ्यायची. बघा, ह्या जांभळ्या मोत्यामध्ये सुई काढून घेतली आपण. आता तिथे पण आपल्याला तीन मोती घ्यायचे आहे. मग त्यामध्ये एक जांभळा असणार आणि दोन मोती ऑरेंज कलरचे, असे दोन मोती घ्यायचे. तीन मोती घेतलेत आपण. आणि मग हे जे दोन मोती आहे, हा एक आणि हा एक, ह्या दोनही मोत्यांमधून परत एकदा सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा, अशी इथे ही डिझाईन तयार होते. आता आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे, पुढे काढून घ्यायची आहे आणि पुढे आपल्याला सेम हीच प्रोसेस करायची आहे. तर आता मी सांगितल्याप्रमाणे ही जी हा जो गोल आहे तो सोडून द्यायचा आहे. पुढच्या गोलात आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. तर पूर्णपणे सुई फिरवून घ्या पुढच्या गोलापर्यंत. ह्या सर्व मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे.
बघा सुई फिरवून घेतली मी आणि आता हे जे चार मोत्यांचे हे चार मोती आहेत ना, त्या चार मोत्यांमधून ह्या दोन मोत्यांमधले त्यातून सुई आपण वरती काढली. बघा जसे आपण इथे हे चार मोत्यांवर ही डिझाईन तयार केली त्याच पद्धतीने इथे ही चार मोत्यांवर डिझाईन तयार करायची आहे. तर सुरुवातीला आपण काय केले होते, पाच मोती घेतले होते, ऑरेंज कलरचे पाच मोती घ्यायचे आहे आणि मग पहिला मोती सोडून दुसऱ्या मोत्यामध्ये आपण सुई काढून घेतली आणि मग दोन ऑरेंज कलरचे मोती घेतले आणि जो पहिला मोती आहे त्या पहिल्या मोत्यातून सुई ह्या जांभळ्या मोत्यामध्ये काढून घेतली आणि इथे अशी ही पाकळी तयार झाली. आणि मग आता इथे आपल्याला तीन मोती घ्यायचे आहे. मग त्यात आपण सुरुवातीला एक जांभळा घेतला आणि दोन ऑरेंज घेतले. असे तीन मोती घेऊन आपण हे जे दोन मोती आहेत ना त्या दोनही मोत्यांमधून सुई आपण खाली काढून घेतली. ह्या डिझाईनच्या वेळेस जरा घट्ट ओढून घ्या दोरा. बघा इथे हा एक गोल तयार झाला. आता आपल्याला दुसऱ्या बाजूला करायचा आहे. मग ह्या इकडच्या जांभळ्या मोत्यामधून सुई पुढे काढली आणि परत आपल्याला तीन मोती घ्यायचे, एक मोती जांभळा, दोन मोती ऑरेंज, असे तीन मोती घेऊन मग हे जे दोन मोती ऑरेंज कलरचे आहेत ना त्या दोन मोत्यांमधून सुई परत खाली काढून घ्यायची आहे. बघा ही झाली दुसरी डिझाईन तयार. आणि आता त्याच पद्धतीने आपल्याला सगळीकडे सगळीकडे म्हणजे एक गोल सोडून द्यायचा, एक पाकळी सोडून द्यायची आहे आणि दुसऱ्या पाकळीत करायचं आहे, म्हणजे एका आड एक करायचं आहे. ज्या पाकळीमध्ये चार मोती आहे त्याच मोत्यांवरती ही डिझाईन तुम्हाला तयार करायची आहे. बघा परत हे जे चार मोती आहे इथे त्या चार मोत्यांवरती सेम ही डिझाईन तयार करायची आहे. तर मी ती आता करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण डिझाईन दाखवते. तर बघा ही रांगोळी पूर्ण झालेली आहे. बघा कशी वाटते तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही थोडीफार गोळा होते, त्यामुळे तुम्ही एकदम ढिल्ल्या हाताने विणा. आणि जर जमलं तर बघा तुम्ही हे जे बाहेरचे मोती आहे ना ते तुम्ही वाढवू शकताय परत. जसे मी इथे पाच घेतले आहे आणि इथे चारच घेतले आहेत ना, तर तुम्ही इथे सहा घेऊ शकताय, सहा घेऊ शकताय आणि इथे पाचच असू द्या. माझ्या मते तरी मग गोळा होणार नाही ती डिझाईन. तुम्ही ट्राय करून बघा नक्की. अशी पण छान दिसते, इतकी काही गोळा होत नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही छोटीशी रांगोळी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली ते. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा सर्वात आधी तुम्हाला कळेल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.